Hello friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका ब्लॉगमध्ये. कारण आज आपण जाणार आहोत बाहेर फिरायला. खूप जास्त लांब लोकेशन आहे आणि फिरायला म्हणण्यापेक्षा रील्स काढायला मोस्ट इम्पॉर्टंट. आणि सकाळचे वाजलेले आहेत 4:30, कारण मी 4 वाजता उठून आवरले की मला आज काही काही सामान घ्यायचं आहे, कोणत्या कोणत्या रील्स काढायच्या आहेत, त्या त्याप्रमाणे साड्या घेतलेल्या आहेत मी, त्याच्यावरती ज्वेलरी घेतलेली आहे. आणि आता आवरायचं, अजून माझी आंघोळ पण नाही आहे, आवरायचं आहे. बघा मी काय काय ज्वेलरी घेतली, काय काय साड्या घेतलेल्या आहेत. आणि इथून आता आवरून आम्हाला जायचं आहे भीमाशंकरच्या पण पुढे येते लोकेशन, कारण तिकडे सगळे हिरवं डोंगर वगैरे आहे, खूप भारी लोकेशन. म्हणजे मी पावसाच्या धारा हे सॉन्ग शूट केलं होतं आम्ही तिकडे. तर मग मला असं वाटलं की रील्स काढायला ते ठिकाण खूप भारी आहे, त्याच्यामुळे मग मी ठरवलं की तिकडे जायचं आणि तिकडे जाऊन रील्स बनवायच्यात. तर मी दाखवते सामान काय काय घेतलं तुम्हाला, म्हणजे किती चेंजेस होतील. आता वन डेमध्ये रिटर्न पण यायचं आहे मला, कारण रात्री उशीर जरी झाला तरी चालेल, पण किती रील्स होतील, म्हणजे मी जेवढं ठरवलं तेवढं होतं आहे का नाही काय माहिती, पण बघूयात. हा व्लॉग तर कंटिन्यू होईलच, तर व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल तिथले लोकेशन कसलं भारी आहे ना, डोंगर, धबधबे वगैरे मस्त, म्हणजे लांबूनच, कारण आता माहिती आहे एवढे इन्सिडेंट होतात की धबधब्यावरती, पण तिकडे नाही जाणार आहे, लांबून शूट करणार फक्त, एवढी सगळी काळजी घेऊन करणार आहे. सो फ्रेंड्स, फायनली आता आवरून मी खाली आली आहे आणि हे माझ्या हातात सामान आहे, अजून मागे बॅग आहे. रील काढायला चालले तरी एवढं बॅग आणि एवढं सामान घेऊन चालले आहे. एखाद्या मूवीचं शूट असलं तर काय झालं असतं माझं. आणि आता मला वाटलं होतं मी लवकर निघेल, पण तुम्हाला माहिती आहे मुलींचं आवरणं कसं असतं. सो आता माझं आवरून झालं आहे आणि ही मी साडी घातली, कशी दिसते मी? अजून माझे केस नाही सोडले, मी असे ठेवलेत बांधलेत. सो हा व्लॉग कंटिन्यू करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. खूप लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळे सगळा वेळ प्रवास सुखकर हो, व्यवस्थित जाओ, व्यवस्थित घरी येऊ. मित्रांनो, आता आम्ही लोकेशनला अजून आलेलो नाहीये, पण पोहोचेल. पण तुम्ही इथला नजारा पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. अजून तर हे काहीच नाहीये, याच्यापेक्षा भारी आहे पुढे लोकेशन. आम्ही ना इथे पावसाच्या धारा हे सॉन्ग शूट करायला आलो होतो. माझं सॉन्ग बघितलं असेल तुम्ही, आणि त्यामधले लोकेशन तर जबरदस्तच आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी यायची माझी खूप जास्त इच्छा होती. आणि मी कधीतरी असं मी टेन्शनमध्ये असेल ना, तर मला असं वाटायचं की मी या ठिकाणी यावं. अजून म्हणजे जिथे सॉन्ग शूट केलं होतं तिथले ते लोकेशन अजून थोडं त्या साईडला डोंगरावरती आहे, तर मी चालतो पण हे. आणि नेमकं ह्या सीझनमध्ये पावसाच्या टायमिंगलाच आम्ही आलो होतो, त्याच्यामुळे काय मला ते फिलिंग आहे ना, मी सांगू शकत नाही. खूप भारी. इथली हवा, इथली सगळी हिरवळ, इथली माणसं, इथली घरं खूप वेगळं आहे आपण आपल्या म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो त्यापेक्षा ना. आणि इथं खूप जास्त शांतता आहे, त्याच्यामुळे ते खूप भारी वाटतं. दे बरं मॅडमला हॉर्न. ती म्हणते मी नाही बाजूला होणार. ताडे थांब, तिला म्हणू लोकल आहे, लोकल लोकल आहे, लोकल हो बाजूला लोकल. कळतंय का नाही तुला? सरक.
नाही म्हणते.
सरक. कळतंय कळतंय. अगो बाई नाही म्हणती. <laughs> तुमच्या गावात आलो म्हणून दादागिरी करते काय? हा अयो ती भेंडी. तर मित्रांनो आता आम्ही इकडे या लोकेशनला आलेलो आहे. मागे बघू शकतो किती धुके मागे आणि प्लस झाडे पण आहे. आणि इथे ना अजिबात नेटवर्क नाही. ते मी नेटवर्क शोधू व्हिडिओ अपलोड करत होते, व्हिडिओ अपलोड करत करत इथपर्यंत चालत आले, गाडी लावली तिकडे. आणि मग काय बोलतात त्याला, इयरिंग्स काढून ठेवले. ते खूप जड होते, ते खूप मोठे होते ना मग. आणि आज इथे राहायचं ठरलं आमचं अचानक, तर म्हटलं चला राहूयात, बाकी काय रील काढलं नाहीत. आणि आता राहायचं कुठे हा मोठा प्रश्न आहे. बघा व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं. एकतर एवढ्या लांब यावं, त्यानंतर व्हिडिओ शूट करायच्या, त्यानंतर राहण्याचा प्रश्न. तसं आम्ही येताना खाऊन पिऊन आलो होतो आणि चुकून मला असं वाटलंच होतं की उशीर होणार आहे आणि राहावं लागेल, तर त्यासाठी मग आम्ही बाकीचं पण खायला घेऊन आलो. तसं तर मी घरून येतानाच मी असं ठरवलं होतं की मी तो पोर्टेबल गॅस घेऊन आले होते. त्यामध्ये मग एक काय बोलतात कढई, मॅगी वगैरे घेऊन आले ते इथे बनवायला. आता ते उपयोगी पडेल मला <laughs> इथे. तर आता आम्ही खायला तेच बनवणार आहे आणि मग उद्या बाकीच्या रील करून मग घरी जाणार आहे. सो आता ब्लॉग कुठपर्यंत होतोय काय माहिती, तोपर्यंत कंटिन्यू करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी माझं मेकअप वगैरे सगळं काढलं आहे आणि इथे मागे बारकी बरोबर क्रिकेट खेळत होते, मी त्यांच्यासोबत खेळणार आहे. तुम्ही बारकी मला म्हणलं ना तरी चालेल. त्यांची बॅट आणि त्यांचा बॉल. आता बघू काय होत.
उचल वर. हा.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा आमचा इथला दुसरा दिवस आहे. काल मी म्हटलं होतं की आम्ही गाडीतच राहणार आहे वगैरे आणि बराच वेळ झाला, रात्री उशीर झाला. पण गाडीत बसल्यामुळे इथे आजी आणि आजोबा होते, त्यांना असं वाटलं की गाडीत आम्ही कसं झोपणार ना. मग त्यानंतर ते आले आम्हाला उठवायला की चला घरात जाऊन झोपूयात, एवढी रात्र इथे थंडी आहे, पाऊस कंटिन्यू इथे पाऊस तर चालूच आहे. मग त्यांनी आम्हाला रात्री घरात घेतलं, जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे खायला घातलं. आता सकाळी पाणी वगैरे काढून दिलं, गरम पाणी, आंघोळ झाली माझी आता. आणि तर मी म्हटलं की आजीला काही मदत वगैरे लागली तर मला सांगा, मी करते. मग मी आता भाकरी बनवते. आणि खरंच म्हणजे एवढ्या स्वार्थी दुनियेत पण एवढी चांगली लोकं आहेत. मी अजून काय आवरलेलं नाही आहे, आता आवरून म्हणजे मी थोडं भाकरी करू लागते आजीला आणि मग आवरते आणि मग आपण व्हिडिओ काढायला व्लॉग कंटिन्यू होईल.
म्हणजे तुम्हाला कुठं जायचं तिकडे जा बाबा, खाल्लं का घालभर.
हा हा बघा किती काळजी आहे त्यांना. त्यानंतर जेवण करा आणि मग तुम्हाला कुठे व्हिडिओ काढायला जायचं तिकडे जावा. बरं झालं का आजीने घरात घेतलं मला.
तर मित्रांनो, हा आता ही म्हणजे माझा चौथा लुक आहे हा. तुम्ही बघितला मागच्या आपल्या ब्लॉगमध्ये, मी तीन तीन साड्या बदलल्या असतील, त्यामध्ये ही एक साडी. आणि नेमके आम्ही जिथे व्हिडिओ काढायला थांबलो होतो ना, तर मी विसरूनच जाते व्हिडिओ रील काढायच्या नादात ना व्लॉग करायचं विसरूनच जाते. तर आता मी इथून ब्लॉग कंटिन्यू करते. म्हणजे आता हे लोकेशन मी जेवढं तुम्हाला दाखवलेत, त्यानंतर माझे 4 लुक झालेत, त्यानंतर व्हिडिओ तर तुम्ही पाहतालच, तर ते सगळं कसं वाटलं तुम्हाला मला ते कमेंट करून सांगा. आणि आपला व्लॉग मला वाटतं मी आता इथे एंड करते. पण मला मॅगी बनवायची होती, मी त्यासाठी सगळं सामान पण घेऊन आले, पण मला टाइम नाही भेटला की मी कुठेतरी बनवून आता खाईल वगैरे. तर आपलं नेक्स्ट व्लॉगमध्ये होईल ते, काय हरकत नाहीये. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.